कोणाचं भलं नाही होत तर वाईट नका करा.
तर जो विकास पाहिजे होता तो झालेला नाही शिंदखेड्याचा.
आता नवीन तेवीस कोटी योजना पाणी योजना मंजूर करून त्यांनी बोर्ड बॅनरबाजी केली, पण गावात अजून काही सुख सुविधा नाही आहे.
म्हणून शिंदखेडा शहरातील व परिसरातील नागरिक हे प्रचंड नाराज आहेत.
शिंदखेडा मतदारसंघामध्ये आहोत आपण. स्थानिक नागरिक आपल्या सोबत आहे. जयकुमार रावल आमदार आहेत, पण तीन टर्म पासून आमदार आहेत. त्यांनी काय काय कामं केली आपण विचारूया. कोणाची हवा आहे मतदानामध्ये, काय वाटतं तुम्हाला?
शिंदखेडा शहरात विद्यमान आमदारांनी पंधरा वर्षापासून कुठलेही असे ठोस काम केलेले नाही आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना, युवकांना, सर्वसामान्य नागरिकांना जी योजना त्यांनी अ, पाणी पुरवठा योजना केली एकवीस कोटीची, तिचे उद्घाटन होऊन दोन वर्ष होऊन गेले, तरी पण आज शिंदखेडा शहराला आठ दिवसात पाणी मिळत आहे. व या शिंदखेडा शहरात कुठलेही चांगले मोठे कामं नाही आहेत, आपल्या उद्योग नाही आहेत युवकांना. तरी यावेळेस सर्वसामान्य जनता ही महाविकास आघाडीचे उमेदवार श्री संदीपदादा बेडसे यांना तुतारी या चिन्हावर प्रचंड मतदान करून निवडून देणार आहे. व आमच्या शिंदखेडा शहरातील सर्वसामान्य नागरिकांची अशी प्रतिक्रिया आहे की सगळं शिंदखेड्याहून दोंडाईचाला जात आहे. स्टेट स्टेट बँकेची ट्रेजरी झाली, आपलं तहसील कार्यालयाचे अप्पर अप्पर तहसील कार्यालय स- दोंडाईचाला झालं, असे सगळे कार्यालयांच्या अ, सार्वजनिक बांधकाम विभागाचं झालं, हे सगळे कार्यालय इथून हलवण्यात येत आहे. व शिंदखेड्याला कुठलीही शिंदखेड्यासाठी प्रत्येक तालुक्याला अ, क्रीडा संकुलाची महाराष्ट्र शासनाची योजना आहे, ते क्रीडा संकुलसुद्धा अजून झालेलं नाही आहे. आमची जवळजवळ तीन चार वर्षापासून सगळ्यांची मागणी शिंदखेडा शहराची, तरी ते क्रीडा संकुलसुद्धा झालेलं नाही आहे. विशेष असे असे मोठे कामं कुठलेही शिंदखेडा शहरासाठी जयकुमार रावळांनी केलेले नाही आहे. म्हणून पंधरा वर्षापासून एक कॉलेज किंवा एखादं अ, छोटा मोठा उद्योग या परिसरात शहरात कुठलाही नाही आणलेला आहे. म्हणून शिंदखेडा शहरातील व परिसरातील नागरिक हे प्रचंड नाराज आहेत. म्हणून यावेळेस महाविकास आघाडीची संदीपदादा बेडसे यांना प्रचंड बहुमताने शिंदखेडा शहर व परिसरातून म बहुमताने लीड मिळेल व ते विजयी होतील.
अ, संमिश्र असा प्रतिसाद आहे या ठिकाणी. कोणी म्हणतंय की आम्हाला पुन्हा एकदा आमदार म्हणून जयकुमार रावल पाहिजे, कोणी म्हणतंय की आम्हाला परिवर्तन पाहिजे. आपल्याला काय वाटतं याच्यावर?
याच्या चुकीचा संदेश जातोय. गावात सगळं भ्रष्टाचाराचे सगळं पोलखोल झालेली आहे. बघा गावात सगळं घाण्याचे साम्राज्य आहे. बघा मागं किती घाण आहे सगळी. व इथं शिंदखेडा शहरावर कोणी लक्ष द्यायला तयार नाही. एकवीस कोटी पाणी योजना जी मंजूर झाली होती ती पूर्ण खाऊन मोकळे झालेले आहेत त्या. आणि त्यानंतर आता नवीन तेवीस कोटी योजना पाणी योजना मंजूर करून त्यांनी बोर्ड बॅनरबाजी केली, पण गावात अजून काही सुख सुविधा नाही आहे.
पाणी पुरवठा योजना चालू होण्याच्या आधी पंचवीस कोटी निधी दुरुस्तीसाठी मागवून घेतला त्यांनी.
योजना सुरू होण्याआधी निधी आला, पण मग काम सुरू झालं असेल ना तुमच्या इथे?
हा, तर नाही, काम सुरू झालेलं होतं, अर्ध्यांना पाणी भेटलं, अर्ध्यांना पाणी नाही भेटलं.
योजना पूर्ण झाली
आणि आता त्याची दुरुस्तीसाठी पंचवीस कोटी रुपये निधी परत घेऊन आले ते. पूर्ण पाणी योजना एकवीस कोटीची योजना पूर्ण त्यांनी भ्रष्टाचार करून टाकला योजनेचा आणि शिंदखेडा तालुक्याला असंच वनवास देऊन टाकलं पाण्यावर. इथे सर्वात मोठा प्रश्न पाण्याचा होता शिंदखेडा तालुक्यात, का बा लोकांना पाणी भेटत नाही, आठ आठ दिवस पाणी येत नाही शिंदखेडा तालुक्यामध्ये. एवढाच प्रश्न आहे.
पण मग तुम्ही तरुण आहात, तुमच्यासाठी रोजगार निर्मिती झाली असेल या ठिकाणी.
रोज रोजगार वगैरे इथे काहीच नाही आहे. सर्व जे काही स्टेट बँकचं स्विस अकाउंट वगैरे सर्व दोंडाईच्याला चाललं आहे. आता इथे आमचे काही ज्येष्ठ आहेत, त्यांनी जिल्हा उपरुग्णालयाची मागणी केली होती, तर ते आता झालेलं आहे. आमचे खासदारताई यांच्या प्र-, प्र-, प्रसार झालेलं आहे ते.
त्यांच्यासोबत आपण बोलूया. निवडणूक आहे वीस तारखेला, तुम्ही मतदान करत असाल, तुमच्या इथे विद्यमान भाजपचे आमदार आहेत, त्यांनी कामं केली का? तुमच्या इथे विकास आलाय का?
भाजपाला आता काय सगळ्यांना दिसणार आहे समोर इथं शिंदखेडा तालुक्याचा काय विकास झालाय आणि दोंडाईच्याचा काय विकास झालाय.
पण मग तुम्ही मतदान करता, तुम्हाला माहिती असेल तुमच्या काय अपेक्षा होत्या, किती पूर्ण झालं, किती बाकी राहिलं?
आमच्या अपेक्षा काय होता, बेरोजगार मुलांना त्यांना कामाची संधी मिळावी आणि जे कामं झाले नाही तेवढे ते कामे व्हायला पाहिजे. काही कामच केलं नाही. आमच्या गावाचे रस्ते पण खड्डे अजून क- काही रस्ते जा- रस्ते झाले नाही तयार, ते सगळे खड्डे करून सगळे वेगवेगळे चालू त्यांच्यावर.
दादांचं म्हणणं आहे विकास झाला नाहीये, रस्त्यांचं काम झालं नाहीये, पाणी आलं नाहीये, काय वाटतं तुम्हाला?
हा मॅडम, काय आहे, जेव्हापासून आमचा जन्म झाला ना त्यापासून रावल साहेब आमदार आहे, पंधरा वीस वर्षापासून.
पंधरा वर्षापासून
तर जो विकास पाहिजे होता तो झालेला नाही शिंदखेड्याचा मॅडम. आज पण बघून घ्या तुम्ही शिंदखेड्याची कंडिशन आणि दोंडाईच्याची कंडिशन.
पंधरा वर्षापासून तुम्हाला व्हिडिओ
जर तुम्ही बँकेत गेले तुम्हाला एक लाख सुद्धा कॅश मिळू शकत नाही. तुम्हाला एक लाखासाठी तुम्हाला दोन तास ते बसून ठेवतील, नाही ते दोंडाईचे जा असं सांगता.
दोंडाईच्याला जा असं म्हणतात. काका, तुम्ही खूप सारे मतदान पाहिले असतील, बरेच मतदान तुम्ही पाहिले असतील आणि त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल शहर तुम्ही आधी आधी म्हणजे विकास झालेला नाही तेव्हापासून बघत आला असाल, काय वाटतं तुम्हाला?
काहीच विकास झालेला नाही मॅडम आमच्या शि शिंदखेडा तालुक्यातला. पंधरा वर्षापासून आमच्या खेड्यागावातल्या रस्ते सुद्धा व्यवस्थित नाही आहेत. आजची पोझिशन अशी आहे.
पण मग नवीन आमदारांना संधी द्यायची म्हटली तर ती कोणत्या मुद्द्यांवर द्याल आणि नवीन चेहरा म्हणून कोणाला तुम्ही हे कराल?
नवीन त्यांची तरी आपण अपेक्षा करायची आहे ना. मग पंधरा वर्षापासून यांनी जर काही केलं नाही तर मग यांना काही परिवर्तन करून दाखवू बुवा आपण.
पण मग आता दोन दोन मुख्य तीन मुख्य लढती आहेत, आमदार जयकुमार रावल असतील, श्याम सनेर असतील किंवा संदीप बेडसे. मग नवा चेहरा म्हणून तुम्ही कोणाला संधी द्याल?
आम्हाला संदीप दादांना द्यायचं.
ओनली ऑन संदीप दादा.
संदीप दादांना संधी द्याल.
संदीप दादा.
मोदींची सभा झाली किंवा भाजपचे नेते असतील त्यांच्या सभा होत आहेत, ते म्हणतायत एक हे तो सेफ आहे, नेमकं काय अर्थ असेल याचा?
म्हणजे आम्हाला फक्त महाविकास आघाडीचे संदीप दादांना काढायचं.
प्रश्न तर सुटला असेल, दवाखाने आले असतील, प्राथमिक केंद्र आले असतील.
आमच्या प्रकारचा कोणताही प्रश्न सुटलेला नाही.
आरोग्य बी नाही मॅडम, आमच्या सरकारी दवाखान्यामध्ये आरोग्य बी पूर्ण नाहीये.
ना रोडांची सोय, ना संडासची सोय, ना स्त्रियांसाठी कोणत्याच प्रकारची सोय नाही.
पाच
दुसरे की बस स्टँडमध्ये सर्व प्रकारची घाण असते, तहसीलमध्ये सर्व प्रकारची घाण असते. कोणतीही जो कुठं का काम करण्याची यांना गरजच नाही. फक्त इलेक्शन आलं का पैसे वाटतात, काम करतात.
मॅडम, आमच्या सरकारी दवाखान्याचा विषय सांगताय तुम्ही. आमच्या सरकारी दवाखान्यामध्ये पाच खाटीच्या वर खाट नाही आहे, पाच दहा खाट असतील बरं. आणि तिथे ऐनवेळी सुविधा कुठं पाच दहा पलंग, हा खाट पलंग आपण जे म्हणतो ते पा- पाच दहा खाटणीवर पलंग नाही शेत तटी बरं.
पाच दहा पलंग हो. आपल्या आहे राणी मका.
आणि तहसील सांगतोस ना तुम्ही, तहसील तहसील ना इथला भोंगड कारभार झालाय ना, म्हणा स्वतःनं घरना ऑनलाईन मेन नावे टाकणारा आणि उडवणारा कोण राहतस? त्याच ना तहसील ना मानशी. मग याच ना काम नाही का वर वरच लोकेस ना काम नाही का वरणा लोकेस ना सांगा ना. हा मना स्वतः ना करना म्हणे बायको उडायची नाही, याच नाही पोऱ्या उडायची ना, मी एकला राहिनो त्या ना मग मला ते धान्य कमी वेटे, धान्याना लाभ नाही, पण मग रेशन कार्ड म्हणे उडी घ्या ना म्हण बायको बिन पोऱ्या बी. हा अशा गोष्टीचवर मग अशा गोष्टींकडे हे लक्ष देत नाही.
मॅडम, मी दोन शब्द
आणि आमच्या शिंदखेडा तालुक्याची पूर्ण घाण करून टाकली जयकुमार रावलने. आणि लफडा आता एक झाला, ऐकून घ्या, मला पूर्ण बोलून घेऊ द्या बरं.
मला एक एकच बोलायचंय बेटा.
आता प्रॉब्लेम एक झाला आहे, आता आमच्या एकच पार्टीमधून दोन लोक उभं राहिले म्हणून त्यांचं नुकसान होऊ शकतं असं मला वाटतंय, असं माझं मत आहे बरं. दोघांचे मत वाटले जातील आणि तो बरोबर, आणि तो गेम हा जो उभा आहे एक दुसरा तो त्याचा गेम असेल. हे मी तुम्हाला जे ते सांगतोय.
हा बेटा, मला एक बोलायचंय की सर्वांनी सर्वांनी एकत्र राहा, कोणाचे भलं नाही होत तर वाईट नका करा.
सुधाकर दादा काही गलत बोललो का?
आणि ज्या सुविधा आहेत त्या तुमच्या माध्यमातून जातील लोकांकडे आणि वरती कोणाकडे जातील तुमच्या माध्यमातून. फक्त एवढी सेवा आमची करा आणि आमच्या गावाला तुम्ही काहीतरी फायदा करून द्या.
आता आपण होतो शिंदखेडा मतदारसंघामध्ये. या ठिकाणी गेल्या तीन टर्म पासून आमदार जयकुमार रावल म्हणजेच भाजपची सत्ता आहे. नागरिकांचं या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात रोष बघायला मिळतोय. विकास कामं झाली नाहीये, पाणी प्रश्न सुटला नाहीये, आरोग्य सुविधा मिळत नाहीये आणि इतरही जी काही कामं असतील ती झालेली नाहीये, असा रोष नागरिकांचा बघायला मिळतोय. नेमक्या येत्या वीस तारखेला मतदान होणार आहे. या ठिकाणी नागरिकांना सत्ता परिवर्तन हवंय, नवीन चेहऱ्याला संधी देण्याचा निर्धार या ठिकाणचे तरुण असतील, वय वयस्क नागरिक असतील किंवा इतरांकडून व्यक्त केला जातोय. नेमकं वीस तारखेला काय होणार, तेवीस तारखेला निकालानंतर विजयाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार हे बघणं यामुळे आता ने- नक्कीच अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन रूपक बिरारीसह धनश्री कलाल, Shreshth Maharashtra, शिंदखेडा.